bhauncha धक्क्यावरती रितेश सरांनी घेतली suraj chavanची शाळा, सूरजची चांगलीच कान उघडणी केली. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुकताच प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार रितेश सरांनी suraj chavanची चांगलीच कान उघडणी केल्याचं समोर आलेलं आहे. तर नेमकं रितेश सर सूरजला काय बोलले हे सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सूरजची कान उघडणी करत रितेश सर त्याला असं म्हणाले की सूरज, तुम्ही आठवडाभर मला कॅप्टन व्हायचंय मला कॅप्टन व्हायचंय करत असता आणि मग हळूच कोणीतरी येतं आणि तुम्हाला कन्व्हिन्स करतं आणि त्यानंतर तुम्ही काय करता तर तुम्ही कॅप्टन्सी सोडून देता. त्यानंतर रितेश सर असं म्हणाले की सूरज, मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रेक्षक तुमच्यावरती प्रेम करतात, पण लक्षात ठेवा सूरज, हेच प्रेक्षक तुम्हाला टॉपमध्ये नेतात आणि वेळ आली की खाली सुद्धा हेच प्रेक्षक तुम्हाला पाडतात. अशा कडक शब्दात रितेश सरांनी सूरजची चांगलीच कान उघडणी केल्याचं समोर आलं आहे. तर मित्रांनो, यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.